रामकृष्ण हरी. संगत कोणाची धरावी हे संत आपल्याला वेळोवेळी सांगतात, जागं करतात. कर्णाने दुर्योधनाची संगत धरली आणि अधपात झाला. अर्जुनाने कृष्णाची संगत धरली आणि विजेता झाला. यावरून आपल्या लक्षात येईल की चांगल्याची संगत धरली तर चांगलं होतं आणि वाईटाची संगत धरली तर वाईट होतं. म्हणून आंधळ्याने संगती डोळसाची धरावी, दैना चुकवावी पडापडीची. अज्ञानी माणसाने ज्ञानी माणसाची संगत धरली तर तोही ज्ञानी होईल आणि वाईट माणसाची संगत धरली तर वाईटच होईल. म्हणून संत शेख महंमद महाराज एका ओवीतून आपल्याला सांगतात, केळी जवळी लाविल्या बोरी, वारियाने हलता सर्वांग चिरी, तैसी या जनाची संगत नव्हे बरी, साधू जना लागी. केळीजवळ जर बोरीचं झाड लावलं, वारा आल्यानंतर ते हलणार आणि त्या केळीला ते फाडू फाडू घेणार. म्हणून या जीवनात आपण चांगल्याची संगत धरावी म्हणजे आपलंही चांगलं होईल. रामकृष्ण हरी.